नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. आपण पाहत आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्तहिंद केसरी रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी बकासूर. चार ते पाच दिवस झालं बकासूर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये दिसला नाही आहे मित्रांनो. काल बकासूर पेडगाव येथे होणाऱ्या मैदानामध्ये येणार होता, परंतु काही कारणास्तव बकासूर हा पेडगाव फाटीवरती आलेला नाही. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे बकासूर आज आपल्याला हिंगे वाठार येथे होणाऱ्या मैदानामध्ये दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा हा माहितीनुसार स्वप्नील दीपक शेटराजे साखरे मुरुमकरांचा सुंदरसोबत पळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, बघूयात आज बकासूर आणि सुंदर यांची गाडी कशी पळते. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.